माननीय अध्यक्ष महोदय, माननीय गोपीचंद पडळकर यांनी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न या सभागृहात आणला आहे. खरं तर मौजे संगमेश्वर येथील गट नंबर 114 बटे अ 1 14 बटे अ आणि मौजे गुगळगाव येथील गट नंबर 253 असा हा दोन गट आहे.
उशिरा आल्याबद्दल.
आणि अध्यक्ष महोदय, मुळात हा प्रश्न सुरू झाला या ठिकाणी जे आपण भूखंडाची अदलाबदली करतो, जमिनीची अदलाबदली करतो. अध्यक्ष महोदय, 2002चं परिपत्रक असं आहे की भूखंडाची अदलाबदली करायची असेल किंवा शेतीची अदलाबदली करायची असेल, तुम्हाला माझी जमीन माझी तुम्हाला जमीन करायची असेल तर ती सलग असावी लागतं. पण आमचा हा महाशय जो आहे उदय किसवे ADO यांनी संगमेश्वरची जमीन गुगळगावला स्वॅप केली आणि गुगळगावची जमीन संगमेश्वरला स्वॅप केली, म्हणजे अदलाबदली केली. सलग असली पाहिजे ते परिपत्रक आहे, पण गावाच्या गावात बदलून टाकलं. आणि त्यामुळं उदय किसवे जो आमचे उपविभागीय अधिकारी आहे यांना आम्ही निलंबित करतो आहे आणि यांना निलंबित करून याची एक महिन्याच्या विभागीय चौकशी करून पुढचे याची कडक शिक्षा याच्यावर आम्ही पुन्हा करणार आहोत. दुसरं अध्यक्ष महोदय, या ठिकाणी गोपीचंदजींनी सांगितलं जे सुरुवात इथनं झाली आहे या जमिनीची, मग त्याचे 16 विभाग पडले, मग त्यावर जवळपास 272 त्या ठिकाणी तुकडे पडले, तुकडेबंदी कायद्याचं उल्लंघन झालं, MRTP कायद्याचं उल्लंघन झालं, विदाऊट NA without TP या ठिकाणी हे तुकडे झालेत. गोपीचंदजी, ही गोष्ट खरी आहे. आणि त्यामुळं 258 दस्त या ठिकाणी नोंदणी करण्यात आले, ते अत्यंत चुकीचं आहे. आणि त्यामुळं ह्या 2013 ते 19 या काळात 6 वर्ष काळामध्ये जे तिथले आपले मुद्रांक अधिकारी होते, श्री भुरके आहेत, श्री गावित आहे, श्री कापडणे आहेत, श्री गुप्ते आहेत, श्री हिरे, श्री कळसकर, श्री मोतीराळे आणि वाणी या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अनधिकृत दस्त या ठिकाणी नोंदणी केली आहे. याचीही विभागीय चौकशी
पद्धतीनं जे अधिकारी काम करतायत, तर हे सगळं आता स्पष्ट झालंय की यांनी चुकीच्या पद्धतीनं त्यांच्या अधिकाराचा गैरवापर केलेला आहे. तर यांच्यावर पण निलंबनाची चौकशी करा, निलंबनाची कारवाई करा आणि त्यांची चौकशी लावा, ही माझी मागणी आहे आपल्याकडं.
अध्यक्ष महोदय, 8 अधिकारी आहेत. 2013 ते 19 या काळातल्या 8 या ठिकाणी मुद्रांक अधिकाऱ्यांनी या चुका केल्या आहेत. मी उपविभागीय अधिकारी ADOला निलंबित केला आहे, पण मला माननीय गोपीचंदजीला विनंती करायची आहे की या 7 दिवसामध्ये या 8 अधिकाऱ्यांनी कुठले कुठले दस्त कसे कसे त्या ठिकाणी चुकीचे नोंदवले आहे याची संपूर्ण विभागीय चौकशी करून किंवा प्रायमरी, आता तर विभागीय चौकशीला वेळ लागतो एक दीड महिना, 2 महिने, प्राथमिक चौकशी करून अधिवेशन संपण्यापूर्वी याबद्दलची जी पुढची कारवाई ती पूर्ण करू, ती सभागृहाला मी जाहीर करील. पण आत्ता मात्र विभागीय चौकशी याची करून पण उपविभागीय अधिकारी याला मी निलंबित केला आहे. आणि या पूर्ण प्रकरणात स्टॅम्प व्हेंडर जाकीर, आरिफ अब्दुल लतीफ या 2 लोकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हे जे गैरव्यवहार केले याच्यामध्ये साथ दिली आहे. त्यामुळं या गैरव्यवहारामध्ये जे जे लोक असतील त्या सर्वांवर फौजदारी कारवाई करण्यात येणार आहे.
पुढे प्रश्न क्रमांक 6.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 8187.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, आपण या प्रश्नाकडे जर लक्ष टाकलं तर आपल्या लक्षात येईल की प्रश्नकर्ते सन्मान्य सदस्य सुनील प्रभू यांनी हा प्रश्न विचारलेला आहे. पहिल्या प्रश्नाला, दुसऱ्या प्रश्नाला, तिसऱ्या प्रश्नाला कोणत्याही प्रकारचं उत्तर नाही. सरळ सरळ सगळी माहिती देऊन मोकळे झालेले आहेत. मला एक सांगा की या ठिकाणी कोणताही भ्रष्टाचार झाला नाही, मी म्हणतो कोणतीही अनियमितता झाली नाही, तर मग माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी चौकशी करून मी शिक्षा करतो, आम्ही त्याच्यावर कारवाई करतो, याचं उत्तर का दिलं होतं? याचं उत्तर दिलं होतं याचा अर्थ कुठे ना कुठेतरी काही ना काहीतरी गडबड झालेली होती, कुठे ना कुठे कुठे काहीतरी गडबड घोटाळा झाला होता. आणि म्हणून माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या उत्तरासंदर्भामध्ये आपण आपल्या उत्तरामध्ये भाष्य केलं नाही, आपण फक्त त्या ठिकाणी कशी खरेदी झाली हे सांगितलं.